भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांची आज जयंती. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण वाचन प्रेरणा दिवस म्हणून आपण कलाम साहेबांची जयंती साजरी करत असतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री संधाने सर, त्याचबरोबर विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक, शिक्षिका, शिक्षक भगिनी, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आज असा छान सोन्याचा दिवस आहे. भारताच्या या सखोल परंपरेमध्ये एक सुपुत्र जन्माला आला आणि मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशा पद्धतीने डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब अत्यंत गरीब घराण्यातले हे मूल होतं. यांनी या देशासाठी खूप मोठं त्याग आणि बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांनी साऊथ, त्यांचा जन्म साऊथमध्ये झाला. त्यांच्या त्यांचे वडील मच्छीमार हा व्यवसाय करायचे, परंतु त्यांची खूप मोठी ध्यानधारणा भगवद्गीतेविषयी आणि या धार्मिक ग्रंथांविषयी त्यांना खूप आदर होता. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की ज्या विद्यार्थ्यांचं किंवा ज्या व्यक्तीचं या संस्कृतीवरती अपार प्रेम असेल, या संस्कृतीचा त्याचा गाढा अभ्यास असेल, तोच व्यक्ती पुढे जातो. उथळ पाण्याला खळखळाट फार, अशा व्यक्तींना सहजपणे ज्ञान प्राप्त होत नाही. ज्यावेळेस तुम्हाला विचार पडतो त्यावेळेस विचाराच्या पाठीमागे जात असताना तुम्हाला अनेक घटना घडत असतात.
ताजने एकदा सांगितल्यावर नाही कळत.
संत तुकाराम महाराजांनी असं सांगितलंय त्यांच्या ग्रंथामध्ये, आपल्या त्यांच्या ग्रंथात आणि अभंगामध्ये, मी देव शोधायला गेलो तर मी देवच होऊन गेलो. मी देव पाहिला नाही, पण लोकांनी मला देव केव्हा करून टाकलं हे मला सुद्धा कळलं नाही. म्हणून या ठिकाणी सत्व सत्प्रवचन, संत संगत आपली जेवढी चांगली असेल त्या पद्धतीने आपण घडत असतो. आजूबाजूला सगळी मुस्लिम राष्ट्र आहेत, परंतु ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचं या देशावरती, या संस्कृतीवरती जे अचाट प्रेम होतं, त्या अचाट प्रेमाच्या प्रेरणेतनंच या ठिकाणी हे व्यक्तिमत्व इतकं फुललं, इतकं निष्पृह व्यक्तिमत्व.